सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने नारायण पेठेमधील गुप्ते मंगल येथील पक्ष कार्यालयामध्ये शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि शंकरराव शिंदे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. महाराष्ट्राला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्राचा भक्कम असा वारसा लाभलाय. यावेळी महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र स्थापनेसाठी बलिदान देणाऱ्या वीर हुतात्म्यांना आदरांजली वाहत उपस्थितांना महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शहर कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, माजी विरोधी पक्षनेते दत्ता सागरे तसेच युवती अध्यक्ष पूजा झोळे, विद्यार्थी शुभम माताळे, अल्पसंख्याक अध्यक्ष समीर शेख, सांस्कृतिक अध्यक्ष विजयराम कदम तसेच विनोद काळोखे, गौरी जाधव, अभिषेक बोके, सरचिटणीस रुईसाब सय्यद, शालिनी जगताप यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते.
मी महाराष्ट्र दिनाच्या सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला मनापासून या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा देत आहे. या महाराष्ट्राची अस्मिता जपण्याकरता ज्या क्रांतिकारकांनी आपलं योगदान दिलं त्याच्या स्मृतीला उजाळा देणारा हा दिवस आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. म्हणजे जसं स्वातंत्र्य प्राप्तीच्या करता स्वातंत्र्याच्या अग्निकुंडाच्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाच्या समिधा जाळल्या, त्याचे निखारे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर शांत झाले, तसेच या महाराष्ट्राच्या योगदानामध्ये ज्या क्रांतिकारकांनी जे बलिदान दिले त्याचे निखारे जरी शांत झाले असले तरी ते पुन्हा प्रज्वलित करण्याची वेळ या महाराष्ट्रावरती आली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि या आठवणी जर आपण आपल्या बरोबर ठेवल्या नाही तर आपण महाराष्ट्राच्या अस्मिता जपू शकत नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी नमूद करायचं वाटतं. कारण की योगदान हे त्याच्या आठवणीला जर आपण उजाळा देत नाही मग कशा करता या मंडळींनी योगदान दिलं? हा महाराष्ट्र संघटित राहण्याकरता, एक चांगलं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याकरता अनेक शाहिरांचं देखील योगदान याच्यामध्ये आहे की त्यांच्या म्हणजे त्यांच्या मुखातून जी जी शब्द बाहेर पडायचे त्यामुळे त्या ठिकाणी होणारी जी क्रांती होती ती प्रज्वलित व्हायची आणि त्या ठिकाणी क्रांतिकारकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रासाठी जे योगदान दिलेले त्या योगदानाच्या आठवणीला उजाळा देण्याचं काम आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे. राज्य शासन देखील चांगल्या पद्धतीनं काम या महाराष्ट्रामध्ये करते. महायुतीचं सरकार आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्राचं वातावरण टिकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र मजबूत ठेवण्याचं काम ज्या यशवंतराव चव्हाणांनी एकोणीसशे साठ मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समोर या सगळ्या गोष्टीला न्याय देण्याचं काम केलेलं आहे, त्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या आठवणींना देखील आपण उजाळा देण्याचं काम या निमित्तानं करायला पाहिजे. आणि मला असं वाटतंय की महाराष्ट्र हा एक वेगळ्या दिशेनं, म्हणजे शेतकऱ्यांचा हा महाराष्ट्र, त्याचप्रमाणे गोरगरिबाच्या जीवनाला जीवनदान देणारा हा महाराष्ट्र, सर्वसामान्य माणसाच्या त्रुटीला कुठेतरी न्याय देण्याचं काम देणारा हा महाराष्ट्र, विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य दिशा देणारा हा महाराष्ट्र, युवकांच्या जीवनक्रमाला योग्य दिशा देणारा हा महाराष्ट्र आणि महिलांच्या प्रश्नाची जपणूक करणारा हा महाराष्ट्र. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून सर्व घटकांना न्याय देण्याचं काम म्हणजे यो महाराष्ट्राच्या एक मेच्या एकोणीसशे साठच्या या दिवसाची आठवण ठेवून ही सगळी मंडळी काम करत असतात. आणि या दिवसाच्या निमित्तानं या शुभेच्छा देत असताना आपण अंतर्मनामध्ये या आठवणीला सर्वसामान्य जनतेने उजाळा देण्याचं काम करावं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी नमूद करायचं वाटतं. मी मनापासून आज पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या एक मेच्या दिवसाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि ज्या क्रांतिकारकांनी हा महाराष्ट्र निर्माण करण्याकरता जे योगदान दिले त्याच्या स्मृतीला वंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.